नमस्कार, मी संतोष मोरे आणि आपण पाहत आहात पंढरपूर माझा. पहिल्यांदा आपण आता पंढरपूर येथील वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी वाहतुकीची कोंडी होत आहे त्याच्यावरती एक नजर टाकणार आहोत. नेहमीच वर्दळीचा रस्ता समजला जाणारा नवीन ST stand ते सरगम चौक या ठिकाणी रेल्वेच्या पुलाखाली नेहमीच म्हणजे दररोज आता वाहतुकीची कोंडी होऊन तासनतास नागरिकांना येथे वाट शोधावी लागत आहे. याच्या अगोदर फक्त यात्रा कालावधीमध्येच ही वाहतुकीची कोंडी होत होती, परंतु यात्रा कालावधीमध्ये एकेरी वाहतूक केल्यामुळे बऱ्याच प्रमाणात वाहतुकी कोंडीचा प्रश्न सोडवला जात होता. परंतु आता या दिवाळीच्या सुट्ट्या असतील किंवा शनिवार रविवारी सुट्टीच्या दिवशी मात्र बाहेरून येणारे भक्तांची संख्या लक्षात घेता किंवा चारचाकी वाहनांची लक्षात घेता आता मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी पंढरपुरातील सर्वच चौका चौकामध्ये होत असल्याचे दिसत आहे आणि याचा मात्र फटका आता येथील पंढरपुरातील सर्वसामान्य नागरिकांना बसत असल्याचे आपण पाहत आहात. काल शनिवार रोजी दुपारी येथे या रेल्वेच्या पुलाखाली मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होऊन येथील नागरिकांना तासनतास उभे राहण्याची वेळ आली. यातच सोलापूर जिल्ह्याचे माजी विधान परिषदेचे आमदार प्रशांत परिचारक तसेच नगरसेवक विक्रम शिरसट, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांनी स्वतः रस्त्यावरती उभा राहून ही वाहतुकीची कोंडी सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही वाहतुकीची कोंडी नेहमीच होत आहे. याच्यावरती मात्र आता प्रशासनाने ठोस असा उपाय करणे गरजेचे असल्याचे नागरिकांमधून आता बोलले जात आहे.